ईश्वराच्या ब्रह्मा विष्णू महेश्वराच्या
यानंतर या ठिकाणी बाबांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येणाऱ्या सन्मानपत्राचं वाचन यानंतर काही सेकंदात सुरू होत आहे.
समोर जे लोक उभे आहेत, खाली पण लोक बसलेले आहेत, त्यांना हा कार्यक्रम दिसण्यासाठी आपण समोरून बाजूला होणं आवश्यक आहे. मी सर्व भक्तगणांना विनंती करते की त्यांनी कृपया बाबांच्या समोर उभे राहू नये. आपण बापूसाहेब पठारे यांच्या हस्ते आणि आपल्या भागातील भोसरी विधानसभेतील विलासजी लांडे यांचं इथे आगमन झालेलं आहे. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचंही स्वागत करूया. माऊलींच्या हस्ते त्यांनाही आपण पुष्पगुच्छ देऊया.
या ठिकाणी भोसरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय विलासरावजी लांडे पाटील त्यांच्या समवेत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सन्माननीय नगरसेवक संजय वाबळे, त्याचबरोबर लोकप्रिय आमदार आदरणीय लक्ष्मण भाऊ जगताप या सर्व मान्यवर अतिथींचं भक्तजनांच्या वतीनं सहर्ष स्वागत.